गौरी गणपतीचा सण म्हटलं की खूपच धांदल उडते आणि माझंही तसंच आहे तुमच्यासारखं ताईंनो. माझ्या घरी खूप लक्ष्मी आहे, त्यामुळे मला पण ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि इथे मी फुलोरा तयार करत आहे. फुलोरा म्हणजे वरती बांधायचा, त्यामध्ये सोळा जोडा असे तयार केले जातात. पापड, करंजी, लाडू, वेणी, जोडवे असे अशा पद्धतीने असे असतात. त्याचे सोळा जोडं करून बांधायचे असतात, तेच मी करत होते. आणि एक एकदम छोटे छोटे गोष्टी असतात, पण ह्या सगळ्या कराव्या लागतात, कारण पूर्ण नियमाने आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि महालक्ष्मी म्हणजे खरंच आपलं एकदम खूप छान वाटते. थोडीशी धांदल उडते पण इतकं प्रसन्न वाटतं ना, आणि इतकं छान आवडीनं मी पण करत होते. बघताय खूप छान असे लाडू पण करून घेतले, करंज्या पण करून घेतल्या आणि इथं जोडवे पण करून घेतलेत. बघताय छोटे छोटे असे दोन्ही लक्ष्म्यांचे करून घेतले. आणि इथं वेणी पण असते बरं का, वेणी. आणि इथे ना करंजी वळून घेत होते. आणि मला ना अगोदर मुरवड घालायला येत नव्हती, पण आता मस्तपैकी जमले बरं का. बघताय तुम्ही खूप सुंदर झाले. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.